अखिल भारतीय मराठी शेतकरी साहित्य संमेलन याचा संयोजक म्हणून माझ्यावर जबाबदारी आहे की विदर्भ आणि मराठवाड्यातून जे माझे मित्र इथे आलेले आहेत त्यांना या परिसराचा इतिहास माहिती करून देणे ही संयोजक म्हणून माझी जबाबदारी आहे. या कोल्हापूरची महती काय सांगावी मित्रांनो, इथला दगड उचलाल तर तुम्हाला इतिहास ऐकू येईल, इथल्या वाऱ्याशी गप्पा माराल तर स्वराज्याच्या करता धावलेल्या सैनिकांच्या टापांचा आवाज ऐकू येईल, आणि इथलं मातीचं ढेकूळ जर का तुम्ही उचललात तर त्यात सुबकता, सौबकता आणि सुपीकताचा गंध येईल. ही अशी काय वर्णावी कोल्हापूरची महती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या वरती अनेक संकट आली स्वराज्यावरती, पण एक मोठं संकट इथे आलं म्हणजे पन्हाळगडला पडलेला सिद्धी जोहरचा वेढा. महाराजांनी प्रयत्न करूनही त्यातनं मार्ग निघत नव्हता, म्हणून महाराजांनी ठरवलं की हा वेढा फोडायचा. 12 जुलै 1660 ला महाराज पन्हाळ्यावरून निघाले. एक पालखी महाराजांची, दुसरी पालखी महाराजांचं रूप घेऊन बसलेल्या शिवा काशीदची. आणि ती पालखी निघाली होती शत्रूला चकवा देण्यासाठी. आणि शिवा काशीदला माहिती होतं की मी प्रति शिवाजी म्हणून ते बसलेलो आहे, मृत्यू अटळ आहे. तरी शिवा काशीदनी मृत्यूला कवटाळलं एकाच कारणाने की मी प्रति शिवाजी म्हणून मरणार आहे. आणि महाराजांनो, मित्रांनो, 13 जुलै 1660 बाजीप्रभूंचा संग्राम पन्हाळगडाचा सर्वश्रुत आपण लहानपणात इतिहासात वाचतो. 65 किलोमीटर पन्हाळगड ते विशाळगड, हे जाऊन बघा, आम्ही गेलेलो आहे. 21 तासात 65 किलोमीटरचा प्रवास महाराजांनी पन्हाळगडाहून विशाळगडाकडे केलाय. तारीख आहे 13 जुलै 1660. सिद्धी मसूद मागावर आहे. सिद्धी मसूदकडे हजारोंचं सैन्य आहे आणि त्या सैन्याला तोंड देत आहेत बाजीप्रभू. त्या दिवशी मृत्यू पडलेल्यांची संख्या आहे 1300.
300 मावळे आणि 1000 गनिम म्हणजे महाराजांना वाचवण्यासाठी किती शर्थ केली त्या मावळ्यांनी. आणि म्हणून मी म्हणतो या मातीत त्या शूर मावळ्यांचं निष्ठा, शौर्य, रक्त पेरलेले हे कोल्हापूर. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती शाहू महाराज आणि महाराणी येसुबाई या औरंगजेबाच्या कैदेत होते. अशा वेळी धुरा सांभाळली स्वराज्याचे तिसरे सेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या आणि छत्रपती राजाराम महाराजांची पत्नी तारा राणी साहेबांनी. पहिल्यांदा पन्हाळगड राजधानी केली होती साहेब, नंतर मग ती कोल्हापूर झाली. आणि ह्या अतिशय नाजूक प्रसंगी तारा राणींनी स्वराज्य सांभाळलं. त्यांना एक नाव तिथे फार उल्लेखनीय आहे की ज्यांची हे स्वराज्य सांभाळण्यामध्ये तारा राणींना मदत झाली, ते म्हणजे रामचंद्र पंत अमात्य बावडेकर. बावडेकरांनी तारा राणीला जे मदत दिली त्यामुळे हे टिकलं. मी कोल्हापूरची माहिती सांगतो, कोल्हापूरात काय आहे. आणि इथेच आपण नेहमी संताजी धनाजी म्हणतो, धनाजी जाधव आणि संताजी घोरपडे. तर संताजी घोरपडेंची समाधी इथे कुरुंदवाडला, संताजी कुरुंदवाडला संताजी म्हणजे म्हणायचे की संताजी धनाजीच्या पाणी पित नव्हते औरंगजेबाचे घोडे, कारण त्यांना पाण्यात संताजी धनाजी दिसायचे. तर अशा संताजीची जी समाधी आहे कुरुंदवाडला. 13 एप्रिल 1731 ला वारणेचा तह झाला. वारणेचा तह आणि 13 एप्रिल 1731 ला वारणेचा तह झाला आणि कोल्हापूर संस्थान निर्माण झालं. हे संस्थान जे आहे ते 1731 ला तहानंतर निर्माण झालं. आणि या कोल्हापूर परिसर म्हणा किंवा कोल्हापूर प्रांत म्हणा, कोल्हापूर संस्थान म्हणा, त्याचा सुवर्ण काळ हा 1894 ते 1922 आहे. शाहू महाराजांचा काळ. 1800 यांचा राज्याभिषेक झाला 1894 ला आणि त्यांचं निधन झालंय 1922 ला. ही राजवट हा या काळातला सुवर्ण काळ आहे. आणि शाहू महाराजांचे खरे स्मारक काय असेल? शाहू महाराजांनी इतके शहरं बांधली, इतके इमारती बांधल्या, पण खरं शेतकऱ्यांसाठी स्मारक आहे राधानगरीचं. राधानगरीचं धरण पहिल्यांदा महाराजांनी बांधलं तेव्हा लक्षात ठेवा की इथे काय शिक्षणाचं महत्व महाराजांनी ओळखलं, शाहू महाराजांनी ओळखलं. वसतिगृह, शाळा हे आहेच. शिवाय शाहू महाराजांची देणगी भारतीय राज्यघटनेवर त्यांच्या विचाराचा प्रभाव आहे. आता तुम्ही म्हणाल हे कसं शक्य आहे, तर तुम्ही बघा की भारताला स्वातंत्र्य मिळालं 47ला, राज्यघटना आली 50ला. आणि राज्यघटनेमध्ये अजूनही वाद चालू आहे, राज्यघटनेमध्ये आरक्षण कसं असावं याचा वाद आजही बघतो. पण शाहू महाराजांनी 50% आरक्षण 1902 ला कोल्हापूर संस्थानमध्ये दिलं. हा जो वैचारिक पुरोगामी विचार जो आहे तो इथे, आणि 50% दिलं. का दिलं? आजही सुप्रीम कोर्टात 50% धरून आहे. मी महाराजांनी कायदा दिला तो कायदा आज सुप्रीम कोर्ट मान्य केलेले आजपर्यंत की 50%च्या वर नको, त्यामध्येच न्याय आहे. आणि इथे सर्वात प्रथम अस्पृश्यता निवारण धोरण शाहू महाराजांनी सुरू केलं, अस्पृश्यता निवारण. आणि मग ते तुमच्या राज्यघटनेच्या 17 अनुच्छेद मध्ये आलं, अबॉलिशन ऑफ अनटचेबिलिटी, अस्पृश्यता निवारण, हे नंतर आलंय 50. पण ह्यांचा वैचारिक पातळी बघा. आणि मग हे काय आहे? ही जी ही धोरणं आहेत ती घटनेचा पाया आहेत, राज्यघटनेचा पाया आहे. म्हणजे जेव्हा आपण राज्यघटना वाचतो तर पहिल्यांदा वाचतो प्रिएम्बल, उद्देशिका आपण वाचतो, त्या ह्याचा पाया कुठे आहे? ह्या कोल्हापुरात आहे. समानता, बंधुता ही या कोल्हापुरात आहे. आणि म्हणजेच या राज्यघटनेचा जो विचार, आणि हा विचार का घडला तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सानिध्यात आले. बाबासाहेबांनी आर्थिक सहाय्य महाराजांनी दिलंच, वर त्यांना मूकनायक म्हणून त्यांचं मासिक आहे मूकनायक. मूकनायकचं सहकार्य, आर्थिक सहकार्य हे शाहू महाराजांनी दिलं. त्या संपर्कातून ही शाहू महाराजांनी ही कोल्हापूर संस्थानाची जडणघडण, विचाराची जडणघडण ही त्यांनी केली. आणि मग सहकार, आपल्याला सर्वात त्रास देणारे शेतकऱ्यांना मध्यस्थ, मध्यस्थांमुळेच आपलं वाटोळं होतं, ते महाराजांनी जेव्हा ओळखलं तेव्हा सहकार सुरू केला की ग्रामोद्धाराचा समृद्धी मार्ग हा सहकार आहे, अनुदान नाही, कर्जमाफी नाही. त्याच्यामुळे हा विचार घेऊन आणि मग कोल्हापुरामध्ये सहकार वटवृक्ष, वटवृक्ष म्हणजे त्याला वर्णन आज तुमचे निम शिरगावचे डॉक्टर रत्नाप्पा कुंभार, घटना समितीचे सदस्य देशभक्त रत्नाप्पा कुंभार, समाज सुधारक तात्यासाहेब कोरे यांनी हा वटवृक्ष वाढवला. आणि ज्या नाट्यगृहात आपण आहोत, ज्या वास्तूत आपण आहोत, ते या विभागाचे भाग्यविधाते सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर.